केंद्र शासनाच्या विविध योजनांची माहिती देणारा विकसित भारत संकल्प यात्रेचा रथ आज सांगलीत दाखल झाला. या विकसित भारत संकल्प यात्रा रथाचे स्वागत सांगली विधानसभा मतदारसंघाचे आमदार सुधीर गाडगीळ आणि महापालिका आयुक्त सुनील पवार यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोरून वाजत गाजत या संकल्प रथाचे मारुती चौकात आगमन झालं. 19 जानेवारीपर्यंत विकसित भारत संकल्प यात्रेचा हा रथ सांगली, मिरज आणि कुपवाड शहरात विविध ठिकाणी शासनाच्या विविध योजनांची माहिती नागरिकांना देणार आहे. महापालिका क्षेत्रात या अभियानाची सुरुवात मारुती चौक इथून पालकमंत्री डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांच्या उपस्थितीत करण्यात आली. यावेळी आमदार सुधीरदादा गाडगीळ, महापालिका आयुक्त सुनील पवार, उपायुक्त राहुल रोकडे, सहाय्यक आयुक्त सहदेव कावडे, अनीस मुल्ला, M A. Patil, system manager Nakul Jakate, जनसंपर्क अधिकारी धनंजय हर्षद, डॉक्टर वैभव पाटील आणि इतर अधिकारी कर्मचारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. भाजपचे ज्येष्ठ नेते श्रीकांत शिंदे, प्रकाश बिर्जे, शहर जिल्हाध्यक्ष प्रकाश ढंग, माजी नगरसेवक युवराज बावडेकर, सुब्राव मद्रासी, योगेंद्र थोरात, माजी नगरसेविका उर्मिला बेलवलकर, गीतांजली धोपे पाटील, अविनाश मोहिते, गणपती साळुंखे, स्नेहा जगताप, स्मिता भाटकर, विशाल पवार, विजय बादवणे, रेखा पाटील, माधुरी वसगडेकर यांच्यासह परिसरातील नागरिकांनी उपस्थिती दर्शवली. यावेळी मारुती चौकात महापालिकेकडून आयोजित शासनाच्या विविध योजनांची माहिती देणारे स्टॉल उभारण्यात आले. या स्टॉलवर नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. स्वागत प्रास्ताविक आयुक्त सुनील पवार यांनी केलं. यावेळी विकसित भारत संकल्प यात्रेची शपथ सर्वांना देण्यात आली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन महापालिकेचे ब्रँड अँबॅसेडर दीपक चव्हाण यांनी केलं. लाभार्थी मोठ्या प्रमाणावर उपस्थित होते. सन्माननीय सदस्य जगन्नाथ ठोकळे, अनारकली कुरणे आणि इतर मान्यवरांच्या हस्ते विकसित भारत संकल्प यात्रा या मोहिमेचं उद्घाटन करण्यात आलं. लाभार्थी मोठ्या प्रमाणावर यावेळी उपस्थित होते. सहाय्यक आयुक्त सचिन सांगावकर, अनिस मुल्ला, सहदेव कावडे, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर वैभव पाटील यांच्यासह डॉक्टर आणि त्यांचा स्टाफ, आरोग्य अधिकारी इत्यादी उपस्थित होते.
जवळे ज्वेलर्स अँड सन्स आपल्यासाठी घेऊन येत आहेत विवाह मंगळसूत्र महोत्सव. 35 वर्षांची अविरत सेवा, 30% पर्यंत मजुरीमध्ये सूट. कालावधी दिनांक 4/12/2023 ते दिनांक 31/12/2023. नवीन भिशी धारकास पैठणी मोफत. जवळे ज्वेलर्स अँड सन्स, मेन बाजारपेठ, आटपाडी. Mobile number 8446321583.
चला, तारळेकर बंधू यांचे एकमेव रॉयल प्लॅटिनमने सन्मानित केलेले सिद्धी व्हील्स मारुती शोरूम मध्ये, जिथे मिळणार आहे सेलेरिओ, वॅगनार, ऑल्टो K10, espresso हजर स्टॉक मध्ये. तसेच सरकारी कर्मचाऱ्यांना ऑन रोड 100% कर्ज आणि शेतकरी बंधूंना 6 माही व वार्षिक हप्त्याची सोय. तारळेकर बंधू विटा यांचे सिद्धी व्हील्स, मिरज सांगली रोड, मिरज. संपर्क 9172212223.
तासगाव आउटलेट, शेतकरी मार्केट जवळ तासगाव. जत आउटलेट, जत सांगली रोड, जत. तसेच आपल्याकडे ट्रू व्हॅल्यू मारुती और नॉन मारुती सेल्स आणि परचेसची फॅसिलिटी मीरा हाऊसिंग सोसायटी, माधवनगर रोड, सांगली इथे उपलब्ध आहे.
आपलं सुंदर घराचं स्वप्न तुमच्या बजेटमध्ये. वास्तू उभारताना असते एक विश्वासू मदतीची गरज. सह्याद्री कन्स्ट्रक्शन आपणासाठी घेऊन येत आहे आपल्या मनातील घराबद्दल असणाऱ्या सर्व अपेक्षा पूर्ण करण्यासाठी अप्रतिम कल्पना, ज्या वाढतील आपल्या मनातील उत्कंठा आणि साकार करूया आपल्या सर्व अपेक्षा. सह्याद्री कन्स्ट्रक्शन. वास्तुशास्त्रानुसार RCC घराची रचना, आकर्षक 3D व इंटेरियर डिझाईन, गृहकर्जासाठी आवश्यक प्लॅन, कॉन्ट्रॅक्ट आणि कन्सल्टिंग पद्धतीने अद्ययावत बांधकाम रचना, भूकंपरोधक RCC design, 100% विश्वसनीय सेवे देणारी कंपनी सह्याद्री कन्स्ट्रक्शन. इंजिनियर भानुदास पोपट पाटील. मोबाईल नंबर 8308841312. मुक्काम पोस्ट आटपाडी, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली.
Salim auto garage and painting. आमच्याकडे सर्व प्रकारच्या चार चाकी गाड्यांचे बॉडी काम व उत्कृष्ट स्प्रे पेंटिंग व प्लास्टिक कोटिंग करून मिळेल. तसेच इन्शुरन्स क्लेमची कामे करून मिळतील. पत्ता आहे जुना बुधगाव रोड, म्हसोबा मंदिरच्या मागे, सांगली. संपर्क सलीम बेळगावकर. मोबाईल नंबर आहे 9370901336 आणि 8329377646.
चला चला, तारळेकर बंधू यांचे एकमेव रॉयल प्लॅटिनमने सन्मानित केलेले सिद्धी व्हील्स मारुती शोरूम मध्ये, जिथे मिळणार आहे सेलेरिओ, वॅगनार, ऑल्टो K10, espresso हजर स्टॉक मध्ये. तसेच सरकारी कर्मचाऱ्यांना ऑन रोड 100% कर्ज आणि शेतकरी बंधूंना 6 माही व वार्षिक हप्त्याची सोय. तारळेकर बंधू विटा यांचे सिद्धी व्हील्स, मिरज सांगली रोड, मिरज. संपर्क 9172212223.
तासगाव आउटलेट, शेतकरी मार्केट जवळ तासगाव. जत आउटलेट, जत सांगली रोड, जत.